गोदावरी गंगापूजन सोहळ्याच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त हा सोहळा लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये नोंदवला गेला असून नांदेडकरांसाठी हा अभिमानाचा क्षण ठरला आहे. बुधवार 5 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता नगीना घाट येथे या भव्य विश्वविक्रमी गंगापूजन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्याचे उद्घाटन आमदार श्रीजया चव्हाण यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाला माजी मंत्री डी. पी. सावंत, भारतीय जनता पक्षाचे माजी महानगर प्रमुख प्रवीण साले यांची प्रमुख उपस्थिती होती. गेल्या 24 वर्षापासून सातत्याने होत असलेल्या या गंगापूजन परंपरेची जगप्रसिद्ध लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्सतर्फे नोंद झाल्याबद्दल संस्थेचे भारतातील अध्यक्ष अविनाश सकुंडे आणि उपाध्यक्ष उत्तम मांढरे यांनी उपस्थित राहून नांदेडकरांचा गौरव केला. हरिद्वार आणि वाराणसीनंतर नांदेड येथील गंगा आरती देशात तिसऱ्या क्रमांकावर असल्याचे यावेळी नमूद करण्यात आले. सोहळ्याचे यशस्वी आयोजन करण्यासाठी लायन्स क्लबचे उपप्रांतपाल योगेश जायस्वाल आणि धर्मभूषण वकील दिलीप ठाकूर यांनी विशेष प्रयत्न केले. उद्घाटनानंतर महिलांसाठी आयोजित स्पर्धांचे बक्षीस वितरण आमदार श्रीजया चव्हाण यांच्या हस्ते पार पडले. यानंतर गोदावरी गंगापूजनाची आरती भक्तिभावाने करण्यात आली आणि मंत्रोच्चार व दीप प्रज्वलनात नांदेडची सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरा उजळली. आरती संपल्यानंतर सोहळ्याची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाचे संयोजन धर्मभूषण वकील दिलीप ठाकूर, आशिष नेरलकर, सुरेश लोट, अरुण काबरा, सुरेश शर्मा, कामाजी सरोदे, सुरेश निलावार, जगतसिंह ठाकूर, कैलास बरंडवाल, शिवा लोट, राजेसिंह ठाकूर यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी केले. यावेळी महिला वर्ग व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज नांदेडला इकडे घाटाला गोदावरी पूजा झालेली आहे, गंगा पूजा झालेली आहे आणि London world book of records मध्ये आपलं नाव नोंद झालेलं आहे. इकडे मोठ्या संख्येत महिला उपस्थित आहेत आणि बघून अतिशय आनंद होतोय. हा दृश्य खरंच बघण्यासारखा आहे की जगात तीन जागेला गंगा पूजेची आरती होते. एक ऋषिकेशला होते, तर एक वाराणसीला होते आणि एक आपल्या इकडे नांदेडला होते. तर आज इथे एवढ्या मोठ्या संख्येत महिला असतील किंवा आपले सगळेच पुरुष मंडळी असतील, आज इकडे सगळे जमा झालेले आहेत आणि गंगा आरतीचं इतकं सुंदर नियोजन झालेलं आहे. खरंच मन भरून गेलेलं आहे.
दिलीप भाऊ आपले धर्मभूषण यांना पुरस्कारित करण्यात आले.
आज दिलीप ठाकूर यांना पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. मी त्यांचे अभिनंदन करते. अतिशय सुंदर काम ते करत आहेत. मागच्या 25 वर्षापासून ही गंगाची पूजा त्यांच्या हस्ते होते, त्यामुळे त्यांचे मी अभिनंदन करते.
मध्ये नोंद झालेली आहे. काय?
London of Book of World Records या संस्थेने नांदेडच्या या कार्यक्रमाची नोंद घेतली, हे निश्चितच आपल्यासाठी आनंदाची बाब आहे. यापूर्वी उत्तर भारतामध्ये नदीची आरती करण्याचा या त्रिपुरा कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी नदीमध्ये दिवाळी प्रवाहित करण्याचा जो सण किंवा उत्सव साजरा केला जायचा, तो आता महाराष्ट्रात होतोय. पवित्र गोदावरी नदीचं हे नाभिस्थान आहे आणि या ठिकाणी असा उत्सव गेली 25 वर्ष आमचे सहकारी मार्गदर्शक आदरणीय धर्मभूषण दिलीप ठाकूर हे आयोजन करतात. खरं तर दिलीप ठाकूर हे एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व आहे. म्हणजे कायाकल्प असेल, भाऊचा डबा असेल, रुग्णांना मदत करणं असेल, कोविड योद्धा म्हणून केलेलं काम असेल आणि 365 दिवसापैकी जवळपास 200 दिवस विविध उपक्रम औचित्य साधून करणारा एक उपक्रमशील व्यक्ती म्हणून दिलीप ठाकूर यांच्याकडे बघितलं जातं. आणि योगायोगाने ते आमचे सहकारी सहयोगी, एका पक्षात आम्ही काम करत असल्यामुळे निश्चितच आम्हाला देखील त्याचा अभिमान आहे. आज लंडनच्या बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्सनी त्याची नोंद घेतली आहे. ही नांदेडकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. केवळ कार्यक्रम आयोजित करणेच नाही, तर त्याचं सातत्य ठेवणे, त्या सातत्याने ते कार्यक्रम करत राहणे आणि लोकांना जागृत करत राहणे. तुम्ही पाहिलं असेल की 25 वर्षापूर्वी 25 किंवा 50 संख्येने जमणाऱ्या महिला आज जर 5000 संख्येने इथे जमत असतील, तर ते दिलीप भाऊच्या सातत्यामुळे झालेलं आहे. आणि अशा सातत्यामुळे असे उपक्रम चांगले आणि सुंदर होत आहेत, ते शहरासाठी निश्चितच अभिमानास्पद आहे. आपल्या माध्यमातून मी समस्त भाविक भक्त जे या ठिकाणी उपस्थित झाले त्यांचं अभिनंदन करतो, दिलीप भाऊंचं अभिनंदन करतो व आमचे मित्र योगेश जयस्वाल यांनी आज सहआयोजक म्हणून या कार्यक्रमात सहभाग घेतला, ते जयस्वालजींचं पण अभिनंदन.